जय भीम, नमस्कार. रिपब्लिकन नेशन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. ही आहे रोजगार विशेष बुलेटिन, जिथे तुम्हाला मिळतील ताज्या आणि खात्रीशीर नोकरीच्या संधी थेट तुमच्या आणि तुमच्या परिचितांसाठी. आणि हा मराठी बुलेटिन आपल्यासाठी खास. आजच्या बुलेटिन मध्ये आपण पाहणार आहोत एक खास व्यासपीठ ज्याचं नाव आहे SkillOrbitra, जो एक डिजिटल जॉब पोर्टल आहे आणि तो विकसित केला आहे Samiddhi Solutions Private Limited या कंपनीने. या पोर्टलचा उद्देश आहे तंत्र आणि प्रतिभा याच्यामध्ये एक भक्कम दुवा तयार करणे, म्हणजेच नोकरीच्या संधी आणि त्या योग्य उमेदवार यांना एकत्र आणणे. तर मग जास्त वेळ न घालवता आपण जाऊया SkillOrbitra या पोर्टलच्या होम पेजवर. या पोर्टलवरील उपलब्ध असलेल्या नोकरींच्या माहितीसाठी आपल्याला जॉब्स ह्या ऑप्शनवर क्लिक करावे लागेल. जॉब्स या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता की हे जे पेज आहे यावर आपल्याला सध्या उपलब्ध असलेल्या सर्व जॉब्स बद्दल थोडक्यात माहिती दिसत आहे. आणि जर लिस्ट अतिशय मोठी असेल तर त्या लिस्टमधून आपल्या प्रेफरन्सचे जॉब फिल्टर करण्यासाठी आपल्याला येथे हे काही ऑप्शन देखील दिलेले आहेत, जिथे आपण जॉब्सचे कीवर्ड्स टाकू शकतात, लोकेशन टाकू शकतात किंवा रिमोट जॉब्स फक्त पाहत असाल तर रिमोट पोझिशन ओनलीच्या समोरचा चेकबॉक्स वरती क्लिक करू शकतात. आणि अशा प्रकारे त्यानंतर सर्च जॉब्सवर क्लिक केल्यानंतर म्हणजे येथेच ऑप्शनवर आपल्या प्रेफरन्स प्रमाणे आपले इथे जॉब्स दिसू शकतील. तर आपण त्यावरती जास्त वेळ चर्चा न करता आपण पाहूयात की इथे काय काय जॉब्स सध्या उपलब्ध आहेत. त्यामधील काही जॉब्स आपण बघू शकताय की कस्टमर केअर एक्झिक्युटिव्ह या पदासाठी ओपनिंग आहे. त्याचप्रमाणे रिलेशनशिप्स मॅनेजर्स, सेल्स एक्झिक्युटिव्ह अशा विविध पदांसाठी ठाणे पश्चिम मधील डोमेस्टिक बीपीओ म्हणजेच डोमेस्टिक कॉल सेंटरमध्ये या ओपनिंग्स आहेत. त्या व्यतिरिक्त बिझनेस डेव्हलपमेंट एक्झिक्युटिव्ह ह्या पदासाठी देखील भरती चालू आहे, जे आपण पाहू शकतोय कांजूरमार्ग वेस्ट म्हणजे कांजूरमार्ग पश्चिम मुंबई येथे या पदासाठी भरती चालू आहे. तर आपण या जॉब्स बद्दल डिटेलमध्ये माहिती पाहूयात, सविस्तर माहिती पाहूयात. ही सविस्तर माहिती पाहण्यासाठी आपल्याला या जॉबच्या प्रोफाईलवर, या पदावरती क्लिक करावं लागेल, म्हणजे ते जॉबचे सगळे डिटेल्स ओपन होतील. तर आता आपण आलेलो आहोत पहिला जॉबच्या डिटेल्स बद्दल जाणून घेण्यासाठी. हे पद आहे कस्टमर केअर एक्झिक्युटिव्हचं, जे मी उल्लेख केला की ठाणे वेस्ट मधील डोमेस्टिक कॉल सेंटरमध्ये ही जागा उपलब्ध आहे, ज्यामध्ये प्रति महिना सोळा हजार रुपये पगार ऑफर केला जात आहे आणि त्याचे पात्रतेचे निकष खाली दिलेले आहेत. ते म्हणजे उमेदवाराचे इंग्लिश कम्युनिकेशन, इंग्लिश संभाषण कौशल्य हे उत्कृष्ट असले पाहिजे. त्याचप्रमाणे किमान बारावी उत्तीर्ण ही शैक्षणिक अर्हता असली पाहिजे. या प्रोफाईलसाठी फ्रेशर्स म्हणजे अनुभव नसलेले आणि अनुभव असलेले असे दोघेही अप्लाय करू शकतात. आपल्याला हे मला आवर्जून सांगायला आवडेल की या पोर्टलवरील सध्या जे जॉब्स उपलब्ध आहेत ते समिधी सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेडचे जे क्लायंट आहेत, ज्यांच्याशी या कंपनीचं टायअप आहे, त्या क्लायंट्सच्या येथे उपलब्ध असलेल्या जागांबद्दल आपल्याला इथे सध्या माहिती पाहायला मिळते आहे. परंतु आमचा हाच प्रयत्न चालू आहे की इथे जास्तीत जास्त प्रत्येक क्षेत्रातील उद्योगांमध्ये असलेल्या रिक्त जागांबद्दल आपल्यासाठी वेळोवेळी माहिती उपलब्ध करून देऊन आपल्याला किंवा आपल्या परिचितांमधील कोणाला तरी रोजगार उपलब्ध करून देणे. तर पुढे नक्कीच आपल्याकडे अनेक ऑप्शन्स उपलब्ध असू शकतील. त्यासाठी आपल्याला पाहत राहावं लागेल रिपब्लिकन नेशन न्यूज आणि त्यामध्ये प्रदर्शित प्रसारित केलं जाणारं एम्प्लॉयमेंट बुलेटिन. पाहूयात तर मग या पुढील नोकरीच्या संदर्भातील माहिती. जे पुढील पद आहे ते आहे रिलेशनशिप्स मॅनेजर्स, जे ठाणे पश्चिम येथील डोमेस्टिक कॉल सेंटरमध्ये ही पदभरती चालू आहे. ह्या पदासाठी वार्षिक पगाराचे पॅकेज देण्यात ऑफर करण्यात येत आहे, ते आहे चार लाख ते पाच लाख प्रतिवर्ष असे पॅकेज. ही जागा आहे ती Aditya Birla Birla V R M या प्रोसेससाठी आहे. ह्या पदांची भरती ही केवळ महिला उमेदवारांसाठीच आहे.
उमेदवारास किमान एक वर्षांचा कॉल सेंटरमधील म्हणजेच banking, finance, securities and investments या सेक्टरमधील म्हणजेच थोडक्यात N B F C, banks, insurance, mutual funds अशा क्षेत्रातील अनुभव असणे गरजेचं आहे. आणि यामध्ये प्रेफरन्स आहे तो दिलेला आहे इनबाउंड किंवा आउटबाउंड सेल्स किंवा कस्टमर सर्व्हिस या क्षेत्रामधील अनुभव हा येथे प्रेफर केलेला आहे. त्याचबरोबर या पदासाठी इंग्रजी संभाषण कौशल्य हे वर्सन फाईव्ह या लेवलचे असले पाहिजे, म्हणजेच उत्कृष्ट असले पाहिजे. त्याचबरोबर इन्व्हेस्टमेंट आणि इन्शुरन्स प्रोडक्ट्स बद्दल स्ट्रॉंग नॉलेज, अतिशय उत्कृष्ट असे नॉलेज असणे आवश्यक आहे. या पोर्टलवरील सर्व जॉब्स ला अप्लाय करण्यासाठी आपण direct H R team Samiddhi Solutions Private Limited यांना फोन किंवा व्हॉट्सअप वरती संपर्क करू शकता. त्यासाठीचा नंबर आहे आठ आठ पाच शून्य चार दोन तीन नाईन, माफ करा, आठ आठ पाच शून्य चार दोन तीन नऊ सहा सहा आणि ईमेल ॲड्रेस आहे H R at Samiddhi dot C O dot I N. पाहूयात या पुढील जॉब ओपनिंग जी आहे सेल्स एक्झिक्युटिव्ह या पदासाठी आणि ही जागा रिक्त आहे ती आहे ठाणे पश्चिम मधील डोमेस्टिक कॉल सेंटरमध्ये आणि ही जी जागा आहे ती विशेषतः कोटक बँक या बँकेच्या सेल्स प्रोसेस साठी आहे. या पदासाठी मासिक तेरा हजार रुपये एवढा पगार ऑफर करण्यात येत आहे. पगाराव्यतिरिक्त अमर्यादित इन्सेंटिव्ह सेल्सवरती हे देखील देण्यात येतात आणि हे इन्सेंटिव्ह प्रत्येक महिन्याला आपण सॅलरी व्यतिरिक्त कमवू शकता. त्याचबरोबर या नोकरीला अप्लाय करणाऱ्या इच्छुकांमध्ये चांगल्या पद्धतीने हिंदी बोलता येण्याचे कौशल्य म्हणजेच हिंदी संभाषण कौशल्य असणे आवश्यक आहे. या प्रोसेसमधील सिलेक्शन अतिशय सोपे आहे, ज्यासाठी केवळ एकच राऊंड हा इंटरव्ह्यूचा घेतला जातो. या पदासाठी शैक्षणिक अर्हता किमान बारावी पास आहे आणि हा डे शिफ्ट म्हणजेच दिवस दिवसा सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेसहा या वेळेदरम्यानचा जॉब आहे. यासाठी आपण संपर्क करू शकता H R team Samiddhi Solutions Private Limited यांना.
आणि त्यानंतर जो दुसरा जॉब आहे, जे दुसरं पद आहे, ते देखील सेल्स एक्झिक्युटिव्ह आहे. हे देखील ठाणे पश्चिम येथील डोमेस्टिक कॉल सेंटरमध्ये आहे. प्रोसेस आहे आर जी आय आणि या प्रोसेससाठी मासिक वेतन सोळा हजार रुपये एवढे ऑफर करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपण जो काही सेल कराल त्या सेलवरती सॅलरी व्यतिरिक्त इन्सेंटिव्ह देखील प्रत्येक महिन्याला आपल्याला मिळेल. या जॉबला अप्लाय करण्यासाठी आपल्याला ॲव्हरेज हिंदी बोलता येणं आवश्यक आहे. त्याशिवाय किमान बारावी पास ही शैक्षणिक अर्हता आहे. ही सेल्स प्रोसेस आहे आणि आपल्याकडे किमान सहा महिन्यांचा सेल्स मधील अनुभव हा मॅन्डेटरी आहे. त्याशिवाय हा देखील दिवस पाळी म्हणजेच डे शिफ्ट आहे, जी सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत आहे. त्यानंतरचा जो नेक्स्ट जॉब आहे तो आहे sales executive I D F C First Bank या प्रोसेससाठी आणि ही प्रोसेस आहे ती म्हणजे ठाण्यामधील आउट ठाण्यामधील डोमेस्टिक कॉल सेंटरमध्ये. या सेल्स प्रोसेस मध्ये प्रति महिना चौदा हजार पाचशे रुपये इतके वेतन ऑफर करण्यात येत आहे. त्या व्यतिरिक्त अमर्यादित इन्सेंटिव्ह हा आपल्या सेल्स वरती असेल, तो प्रत्येक महिन्याचा असेल. या प्रोसेसला अप्लाय करण्यासाठी आपल्याकडे किमान ॲव्हरेज हिंदी संभाषण कौशल्य असणे आवश्यक आहे. त्याशिवाय आपल्याकडे उत्कृष्ट अशा सेलिंग स्किल्स असणं महत्वाचं आहे. ही सेल्स प्रोसेस आहे ज्यासाठी आपली किमान शैक्षणिक अर्हता बारावी पास अशी आहे. यामध्ये आपल्याला अनुभव नसेल, परंतु जर आपल्याकडे चांगल्या प्रकारे सेलिंग स्किल असेल तरी देखील आपण या प्रोसेससाठी अप्लाय करू शकता. हा देखील डे शिफ्ट जॉब आहे. दिवसा सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत आपलं शिफ्ट टाइम असेल. यासाठी जर आपण इच्छुक असाल किंवा आपण पात्र असाल तर आपण H R team Samiddhi Solutions यांना संपर्क साधू शकता किंवा या जॉब पोर्टलवरती जाऊन आपण तिथून अप्लाय करू शकता. त्यानंतर जो जॉब प्रोफाईल जे पद आहे ते आहे बिझनेस डेव्हलपमेंट एक्झिक्युटिव्ह आणि ही जी रिक्त जागा आहे ती उपलब्ध आहे कांजूरमार्ग पश्चिम मुंबई येथील एका नामांकित नामांकित केपीओ कंपनीमध्ये. हा मुळातच एक फीचर जॉब आहे. याच्यामध्ये मासिक वेतन हे किमान पंचवीस हजार ते पस्तीस हजार रुपये प्रति महिना इन हँड म्हणजेच निव्वळ पगार हा ऑफर केला जात आहे. या जॉब साठी ज्या पात्रतांचे निकष दिलेले आहेत ते पुढील प्रमाणे: शैक्षणिक अर्हता किमान बारावी पास ते ग्रॅज्युएट्स, त्याचबरोबर इंटरनॅशनल कॉल सेंटरमधील व्हॉइस प्रोसेस मधील किमान सहा महिन्यांचा अनुभव असणे अनिवार्य आहे आणि जर आपल्याकडे बी टू बी प्रोसेस मधील अनुभव असेल तर ते एक ऍडेड ऍडव्हान्टेज म्हणून नक्कीच उपयोगी पडेल. आता हा जॉब आहे, हे जे पद आहे त्याची भूमिका ही प्रामुख्याने जे टार्गेटेड प्रॉस्पेक्ट्स क्लायंट्स आहेत त्यांच्याशी फोनवरून संपर्क साधणे, त्यांना क्लायंटच्या सर्व्हिसेस बद्दल माहिती पुरवणे आणि त्यांच्या अपॉइंटमेंट्स स्केड्यूल करून वरिष्ठ टीम मेंबर्स त्यांना ते माहिती पुरवणे हे प्रामुख्याने या पदाचे काम आहे. इतरही माहिती इथे देण्यात आलेली आहे, परंतु सर्वच आपण माहिती वाचत नाही, परंतु प्रामुख्याने जे आवश्यकता आहे त्याची देखील इथे खाली माहिती आहे, तर आपण त्याबद्दल बघूयात. यामध्ये अप्लाय करणाऱ्या कॅन्डिडेटची इंग्रजी संभाषण कौशल्य हे अतिशय उत्कृष्ट असले पाहिजे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय पातळीवरील जे प्रोफेशनल्स आहेत त्यांच्याशी फोन कॉल्सवरून संभाषण करण्यासाठी कॅन्डिडेट हा कम्फर्टेबल असला पाहिजे. कॅन्डिडेट कडे सी आर एम सिस्टम आणि एक्सेल रेकॉर्ड्स मेंटेन करण्यासाठी चे बेसिक ज्ञान असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या संभाषण प्रवाहानुसार पुरविल्या जाणाऱ्या गाईडलाईन्स ना देखील फॉलो करण्याची क्षमता असली पाहिजे आणि जे काही माहिती आणि त्या संदर्भात आपली कमिटमेंट या डेटावरती ॲक्युरसी मेंटेन करण्याची क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे. तर अशा होत्या या जॉब पोर्टलवरील उपलब्ध नोकरींच्या संधी व त्याची माहिती. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांसाठी, फ्रीलान्सर्ससाठी आणि अनुभवी व्यावसायिकांसाठीच नाही तर प्रोफेशनलसाठी देखील वेगवेगळ्या श्रेणीमध्ये अनेक संधी या पोर्टलवर नक्कीच उपलब्ध होणार आहेत.
त्यामुळे SkillOrbitra पोर्टलवर लॉग इन करून तुम्ही तुमचा प्रोफाईल तयार करू शकता आणि तुमच्या कौशल्यानुसार पुढे उपलब्ध होत जाणाऱ्या नोकरी शोधू शकता. आहे ना ही अतिशय चांगली बातमी? तर मित्रांनो, संधी तुमच्या मोबाईलवर आहे किंवा तुमच्या दारात आहे म्हणायला हरकत नाही. फक्त पुढाकार घेण्याची गरज आहे. आजच भेट द्या Samiddhi dot co dot in forward slash SkillOrbitra या संकेतस्थळाला आणि तुमच्या करिअरच्या प्रवासाची नवीन सुरुवात करा. पुन्हा भेटूच पुढील रोजगार विशेष बुलेटिनमध्ये. तोपर्यंत रिपब्लिकन नेशन न्यूज पाहत राहा. जेवढी बातमी तेवढी खरी. धन्यवाद.